अमळनेरचे गटशिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील यांच्या विरुद्ध मंगळवारी तालुक्यातील जवखेडे येथील दत्तगुरू इंग्लिश मीडियम स्कूलचे लिपिक उमेश राजेंद्र पाटील यांनी टक्केवारी मागितल्याचा गुन्हा दाखल केल्यानंतर रावसाहेब पाटील यांनी गुरुवारी सायंकाळी शिक्षण विभागात पत्रकार परिषद घेत सदर संस्थाचालकांनी आर टी अंतर्गत जास्तीचे अनुदान कसे घेतले याबाबतचे कागदपत्रे सादर केले. त्यावरून या संस्थेनं सत्याऐंशी लाख तेवीस हजार नऊशे चार रुपयांचे जादा अनुदान घेतल्याचे सांगत यामुळेच आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पाहुयात ते काय म्हणाले.
पहिल्या वर्षी पंधरा सोळामध्ये शहाण्णव मुलं सरळमध्ये होती आणि आर टी नुसार पंचवीस टक्के फक्त त्यांना चोवीस विद्यार्थ्यांची प्रतिपूर्ती सात देय आहे, परंतु यांनी अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांची प्रतिपूर्ती शासनास सादर केली आणि त्याच्यामध्ये चोपन्न विद्यार्थ्यांची प्रतिपूर्ती जास्त सादर केली. असं त्यांनी प्रतिपूर्ती देय दरानुसार शासनाकडनं दोन हजार पंधरा सोळामध्ये सहा लाख नव्याण्णव हजार पाचशे चार रुपये जास्तीची जास्तीचं अनुदान घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सोळा सतरामध्ये एकशे तेहतीस विद्यार्थी सरळमध्ये आहेत. हा सरळचा आकडा आहे. आणि याच्यामध्ये ही माहिती सादर करताना दोन हजार पंधरा सोळामध्ये ही माहिती सादर करताना तिसरीचा वर्ग फक्त तिसरीचा तिसरीपर्यंत वर्ग होता होता पण यांनी माझ्याकडे प्रपत्र अ दाखल करताना चौथी सुद्धा दाखवली आणि ते तेरा विद्यार्थ्यांची प्रतिपूर्ती सुद्धा जास्त घेतली. म्हणजे यांनी टोटल दोन हजार पंधरा सोळा पासून तर दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये टोटल एक कोटी सदोतीस लाख एकवीस हजार नऊशे सत्तर रुपयाचे शासनाचे अनुदान घेतलेलं आहे. आणि प्रत्यक्षात सरळ पोर्टलनुसार आर टी नुसार दाखल विद्यार्थ्यांच्या पंचवीस टक्के आर टी आर टी प्रतिपूर्ती देय आहे. यांनी अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार सातशे चौवेचाळीस रुपये शासनाचे जादा अनुदान लागलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त प्रतिपूर्ती कमी करायला पाहिजे, त्याची सुद्धा जर चौकशी झाली तर हे हे प्रकरण यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक केलेली आहे की यांनी काही यांच्या नातेवाईकांच्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हा अशा पद्धतीने भ्रष्टाचार करून खोटी प्रतिपूर्ती आणि याचा मेन कारण प्रशा त्यांचा भाऊ जो वकील आहे त्या वकिलाचा धाक दाखवून यांनी प्रत्येक जो जो अधिकारी या ठिकाणी आला शिक्षण जिल्ह्यावर आला, डेप्युटी डायरेक्टर कार्यालयात आला, शिक्षक संचालन कार्यालयापासून यांनी दबावाचं तंत्र वापरलेलं आणि स्थानिक अधिकाऱ्यावर दबाव टाकून या फायलीवर सह्या करा फक्त, आणि अशा पद्धतीने सह्या करून हे सर्व पूर्ण अनुदान लाटण्याचा प्रकार झाला. परंतु मी ज्या वेळेला यांची फायली पाहिल्या, ही फाईल मला सापडली की यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुदान यावर्षी लाटलेलं आहे आणि प्रत्यक्षात सरळमध्ये तेवढे विद्यार्थी नाहीत. जवळपास यांनी एक सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांचं सहा सतरा हजार सहाशे सत्तर प्रमाणे जर हिशोब केला तर अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचं अनुदान लाटलेलं आहे हे एका शाळेत. आणि दुसरी जी त्यांची सहावी ते आठवीची शाळा आहे तिचं आठ लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे साठ रुपयाचं असं अनुदान यांनी लाटलेलं आहे. एकूण सत्याऐंशी लाख रुपये सत्याऐंशी लाख रुपयाचं टोटल अनुदान यांनी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शासनाकडनं लाटलेलं आहे. आणि हा प्रकार उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर बालन आणलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक केलेली आहे की यांनी काही यांच्या नातेवाईकांच्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हा अशा पद्धतीने भ्रष्टाचार करून खोटी प्रतिपूर्ती आणि याचा मेन कारण प्रशा त्यांचा भाऊ जो वकील आहे त्या वकिलाचा धाक दाखवून यांनी प्रत्येक जो जो अधिकारी या ठिकाणी आला, शिक्षण जिल्ह्यावर आला, डेप्युटी डायरेक्टर कार्यालयात आला, शिक्षक संचालन कार्यालयापासून यांनी दबावाचं तंत्र वापरलेलं आणि स्थानिक अधिकाऱ्यावर दबाव टाकून या फायलीवर सह्या करा फक्त, आणि अशा पद्धतीने सह्या करून हे सर्व पूर्ण अनुदान लाटण्याचा प्रकार झाला. परंतु मी ज्या वेळेला यांची फायली पाहिल्या, ही फाईल मला सापडली की यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुदान यावर्षी लाटलेलं आहे आणि प्रत्यक्षात सरळमध्ये तेवढे विद्यार्थी नाहीत. जवळपास यांनी एक सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांचं सहा सतरा हजार सहाशे सत्तर प्रमाणे जर हिशोब केला तर अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचं अनुदान लाटलेलं आहे हे एका शाळेत. आणि दुसरी जी त्यांची सहावी ते आठवीची शाळा आहे तिचं आठ लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे साठ रुपयाचं असं अनुदान यांनी लाटलेलं आहे. एकूण सत्याऐंशी लाख रुपये सत्याऐंशी लाख रुपयाचं टोटल अनुदान यांनी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शासनाकडनं लाटलेलं आहे. आणि हा प्रकार उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर बालन आणलं.
आता सत्तावीस तारखेला मी इथे नसताना आणि माझ्याकडे कोणी आलेलं नसताना सुद्धा त्यांनी माझ्यावर अठ्ठावीस तारखेला रात्री साडेदहा वाजता गुन्हा दाखल केला की मी आम्ही सहा साडेसहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये कार्यालयीन कामकाज करत होतो आणि हा गुन्हा निव्वळ हे प्रकरण वरिष्ठांपर्यंत चौकशीसाठी जाऊ नये म्हणून ब्लॅकमेल करण्यासाठी हा गुन्हा त्याने दाखल केला.
तर गुरुवारी सायंकाळी सहा वाजता श्री दत्तगुरू इंग्लिश मीडियम स्कूल शाळेचे संस्थाचालक ॲडव्होकेट योगेश पाटील आणि भटू पाटील यांनी जुना टाउन हॉल येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी भटू पाटील यांनी गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी आलेल्या अनुदानावर व आर टी ई रकमेवर पाच टक्के इतकी लाच मागितल्याचे सांगितले. तर ॲडव्होकेट योगेश पाटील यांनी गटशिक्षणाधिकारी यांनी चौकशी करावी, दोषी आढळलं तर सर्व रक्कम एकरकमी भरेल, मात्र त्यांनी संस्थेची बदनामी केली त्यामुळे त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करणार असल्याचे सांगितले. पाहुयात ते काय म्हणाले.
ज्या ज्या गोष्टीसाठी आतापर्यंत लढा दिला ना त्याच्यामध्ये नाही नाही ऐका ना साहेब, हा त्याच्याशी रिलेटेड विषय आहे.
ते जाऊ दे, बाकीचं हे याच्यावर सांगा.
त्यांनी ज्या गोष्टीशी लढा दिला ना तर त्याच्यात त्यांचा हेतू उदात्त होता. जर शिक्षकाचं घरभाडे भत्ता असेल तर त्याचा फायदा सगळ्या शिक्षकांना होणार होता. तर त्या सगळ्या गोष्टींचा त्यांचा जो हेतू असायचा ना तो उदात्त असायचा. आता हा जो विषय आहे ना साहेब, एक रिझन फक्त सांगा की इथं आता त्यांनी ज्या ज्या शाळांना आर टी मान्यतेची शिफारस केली ना साहेब, त्या शाळा आहे ना आर टीच्या निकषात पण नाही आहेत. पण हा बसलेला माझा भाऊ आहे आणि त्याचीच ती शाळा आहे, तर मी केलं का तक्रार? काही विषय नाहीये. त्यांनी जे आरोप केलेले आहेत ना त्यांनी चौकशी करावी आणि त्याच्यातनं त्यांनी सिद्ध करावेत. आम्ही सगळ्या गोष्टींना बांधील आहोत. फक्त ते एवढं मोठं नेतृत्व आहे, त्यांनी आमच्यासारख्या गरीब माणसाला त्रास देऊ नये. आणि जर त्यांना असं वाटत असेल की आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमच्याविषयी बदनामी करून आम्ही कुठंतरी त्यांचा पाया पडू आणि त्यांना टक्केवारी देऊ आणि त्यांचा उदो उदो करू, ते आमच्या रक्तात नाही, ते आम्हाला जमणार पण नाही. आम्ही शेतकऱ्याचे पोरे, शाळेवर आमचं काही पोट भरत नाही साहेब.
नाही यो योगेश दादा, हा जो एवढा भ्रष्टाचार आहे सत्याऐंशी लाखाचा काहीतरी समथिंग, तो मी वेगवेगळ्या माध्यमातून तो काढतोय आणि त्याचं त्यांना हे लागलं बुवा आणि त्यामुळे त्यांनी दबाव आणण्यासाठी माझ्यावर हा गुन्हा दाखल केलेला, ब्लॅकमेलिंग करतायत बुवा, याच्यावर काय म्हणणं आहे?
हम्म. हम्म. ठीक आहे. ब्लॅकमेलिंग केलं. पहिली पहिली गोष्ट माझ पहिली गोष्ट माझी अशी की रावसाहेब पाटलांनी काल जे स्टेटमेंट केलं, प्रतिक्रिया केली, तर मुळात कायद्याचा धाक हा सगळ्यांसाठी असावा. एक नॉन बेलेबल ऑफेन्स त्यांच्यावर रजिस्टर आहे की जो अजामीन पात्र गुन्हा आहे. पहिली गोष्ट, अजामीन पात्र गुन्ह्यामध्ये जर का सीएम जरी असेल तरी कायद्याने त्याला अटक करावी लागते. पहिली गोष्ट, जर त्यांना अटकच झाली नाही तर त्यांच्यावर वरदहस्त कोणाचा असेल किंवा त्यांनी काय कार्यक्रम केले असतील हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही साहेब. दुसरी एक महत्वाची गोष्ट, त्यांनी जो आरोप केलेला आहे त्या संदर्भात मी त्यांच्यावर मानहानीचा पण गुन्हा दाखल करणार आहे, आबरू नुकसानीचा पण करणार आहे, नुसता फौजदारी नाही तर आर्थिक पण करणार आहे. कुठल्याही कायद्याचा बेस नसताना, त्यांनी कुठल्याही कागदपत्रांचा आधार नसताना, कुठलीही आकडेवारी फक्त त्यांच्याकडे असताना, ते स्वतः मालक आहेत, पाहिजे ती आकडेवारी बनवू शकतात, त्याचा बेस घेऊन त्यांनी अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे. तिसरी गोष्ट, रावसाहेब पाटील हे तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आहेत आणि ते जबाबदार व्यक्ती आहेत. त्यांनी अशा प्रकारचं कृत्य करणं म्हणजे त्यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग करणं. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे की या सगळ्या प्रकारामध्ये माझ्याच एकट्या शाळेचं एवढं सगळं त्यांनी आर टी बाबत मागणी करणं, ह्या गोष्टींचा पण खुलासा होणं गरजेचं आहे. आणि या आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जर आम्ही दोषी ठरलो तर कोर्टाकडनं आम्हाला वसुलीची नोटीस यायची गरज नाही साहेब. तुमच्या समोर आम्ही चलन फाडून देऊ आणि पैसे जमा करून देऊ.
अमळनेर तालुक्यातील गंगापुरी येथे बुधवारी रात्री बिबट्याने एक वर्षाच्या गोरावर हल्ला करत फडशा पाडला. यामुळे गंगापुरी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गंगापुरी येथील ज्ञानेश्वर रामकृष्ण पवार यांच्या गोठ्यात बुधवारी रात्री गायीसोबत एक वर्षाचा गोरा बांधलेला होता. रात्रीच्या सुमारास बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार केले आहे. सकाळी शेतकरी रामकृष्ण पवार आपल्या गोठ्यात गेले असता हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान वन विभागाने घटनास्थळी भेट दिली आहे. वनपाल पी जे सोनवणे, वनरक्षक सुप्रिया देवरे आणि वनमजूर ज्ञानेश्वर पाटील यांनी भेट देत पाहणी केली असता त्या ठिकाणी बिबट्याचे ठसे आढळून आले आहेत. पातोंडा येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी गोऱ्याचे शवविच्छेदन केले असून वन विभागाने पंचनामा केला आहे. गंगापुरी परिसरात वन विभागाने रात्री गस्त घालावी अशी मागणी होत आहे. तर वन विभागाने गंगापुरी परिसरातील शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. अमळनेर उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठक घेत नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी वेळेपूर्वीच सर्व यंत्रणा सतर्क ठेवा, आवश्यक त्या यंत्रणा दुरुस्त करून घ्या, संपर्क तात्काळ होण्याचे नियोजन करा अशा सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. बैठकीस तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, डीवायएसपी सुनील नंदवाळकर, महावितरणचे कार्यकारी अभियंता तुषार नेमाडे, बांधकाम खात्याने उपविभागीय अभियंता हेमंत महाजन, निम्न तापी प्रकल्पाचे जितेंद्र याज्ञिक, मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, विद्युत अभियंता हेमंत सैंदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, विस्तार अधिकारी एस एस कठळे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे डी आर पाटील, आरोग्य विभागाचे T S Patil, A R Kothawade हजर होते. गुरुवारी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नगर परिषदेच्या सभागृहात कृषी निविष्ठा विक्रेत्यांची आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी शेतकरी आपली देवता आहे, बियाणे व खते जास्त भावाने विकू नका, एका मालाला विकताना दुसऱ्या मालाची सक्ती लिंकिंग करू नका, शेतकऱ्यांना कापसात आंतरपीक घेण्याचे आवाहन करा, अशा सूचना केल्या. जिल्हाधिकारी यांनी यावेळी खतांचा जास्त वापर करू नका, पाणी देखील आवश्यक तेवढेच द्यायला सांगा, माती परीक्षण वाढवावे, कृषी वितरकांनी बियाणांचे प्रात्यक्षिक घेऊन शेतकऱ्यांना नमुना दाखवावा असे आवाहन केले. तर जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी यांनी देखील मार्गदर्शन केले. वरिष्ठ शास्त्रज्ञ हेमंत बाहेती यांनी बीज प्रक्रियाबाबत मार्गदर्शन केले. कृषी विकास अधिकारी सूरज जगताप, उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे, मंडळ कृषी अधिकारी अविनाश खैरनार, पंचायत समिती कृषी अधिकारी कोते, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक यांच्यासह अमळनेर तालुका संघटनेचे अध्यक्ष योगेश पवार, प्रशांत भदाने, विजय जैन यांसह विक्रेते उपस्थित होते. गडखांब येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मानव विकास योजनेअंतर्गत नव्याण्णव विद्यार्थिनींना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नारायण राजाराम पाटील यांच्या हस्ते सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळेस प्राचार्य तुषार बोरसे, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तसेच शालांत परीक्षेत एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम आलेल्या योगेश्वरी नामदेव पाटील, शहाऐंशी पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून द्वितीय आलेल्या प्रियंका गणेश शिंपी तर सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय आलेल्या पूनम शांतीलाल पाटील या विद्यार्थिनीचा शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. अमळनेर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याचे सुपुत्र असलेल्या रवींद्र राजाराम पाटील यांना युरोपमधील आर्कटिक युनिव्हर्सिटी ऑफ नॉर्वे तर्फे डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली आहे. रवींद्र पाटील यांनी आर्कटिक युनिव्हर्सिटी ऑफ नॉर्वे येथे अभियांत्रिकी विज्ञान, विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय आणि संगणक दृष्टिकोन कम्प्युटर व्हिजनमध्ये पी एच डी यशस्वीरित्या पूर्ण केली. या त्यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक कारकिर्दीचे प्रतीक म्हणून त्यांना प्रतिष्ठित डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. डॉक्टर रवींद्र पाटील हे सध्या नॉर्वे येथेच कार्यरत असून अमळनेर नगर परिषदेचे कर्मचारी राजाराम पाटील यांचे ते सुपुत्र आहेत. त्यांच्या या भव्य आणि गौरवशाली यशाबद्दल डॉक्टर रवींद्र पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शहरातील धनदाई शिक्षण सभागृहात गुरुवारी अमळनेर तालुका व शहर काँग्रेसची बैठक संपन्न झाली. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार नसताना कार्यकर्त्यांनी आघाडी धर्म पाळत प्रचारात सहभागी झाले. अशा कार्यकर्त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष भागवत सूर्यवंशी, शहराध्यक्ष मनोज पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तालुका अध्यक्ष सूर्यवंशी यांनी अमळनेर तालुका हा आगामी विधानसभेसाठी महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षासाठी राखीव ठेवावा असा ठराव मांडला. त्याला उपस्थित सदस्यांनी अनुमोदन दिले. जिल्हा महिला अध्यक्ष सुलोचना वाघ, शांताराम पाटील यांनी याबाबत मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शनाचे गोड काम श्री केडी बापू पाटील यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य के डी पाटील, गोकुळ बोरसे, डी डी पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुलोचनाताई वाघ, संदीप घोरपडे, माजी नगरसेवक राजू फाफोरेकर, गजेंद्र साळुंखे, गीतांजली घोरपडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.